एवढ्या दिवसांपासून नंदिता वहिनीच्या हातचं बेस्वाद जेवण खाऊन मला अक्षरशः कंटाळा आला होता. आज कित्येक दिवसांनी खऱ्या अर्थाने स्वादिष्ट जेवण खायला मिळालं. नंदिता जेवण वाढत होती. एक क्षण ती थबकली. मुक्ताने गपचूप पाण्याचा पेला उचलला, एक दीर्घ श्वास घेतला आणि शांत पण तिखट आवाजात म्हणाली, दिव्याताई, मी पण नंदिता वहिनींच्या हातचं जेवण खाल्लंय आणि मला तर ते अतिशय चविष्ट वाटतं. दिव्या आणि उर्मिलाताईंनी एकमेकींकडे पाहिलं. त्या काही बोलणार तोच मुक्ताने दुसरा तीर मारला. ताई, जर तुम्हाला त्यांच्या हातचं जेवण आवडत नसेल तर तुम्ही स्वतः का बनवत नाही? तेव्हा मायलेकींना काहीच सुचेना. त्यांचे चेहरे पांढरे पडले. मुक्ता मात्र शांतपणे तिथून निघून गेली. डायनिंग टेबलवर बसलेले प्रमोदराव हे सगळं ऐकत होते. मुक्ताच्या निर्भीड स्वभावाने ते मनोमन संतोष पावले आणि आतल्या आत मनातच ते स्मित करू लागले. शेवटी कुणीतरी आलं या घरात जो या मायलेकींचं तोंड बंद करू शकतं. दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिताची तब्येत बिघडली. तिचं डोकं जड झालं होतं, अंगभर कणकण होती. तरीही ती नेहमीप्रमाणे उठून घरकाम करू लागली. मुक्ताने पाहिलं आणि त्याच क्षणी पुढे होत म्हणाली, वहिनी, तुम्ही जाऊन आराम करा, हे सगळं मी पाहते. नंदिता थोडी दचकून म्हणाली, पण मुक्ता, अजून खूप काम आहे. तिने तिचा हात हळूवार पकडला आणि प्रेमाने म्हणाली, वहिनी, तुम्ही स्वतःला इतकं कामात गुरफटून घेतलंय की स्वतःची काळजी घेत नाही. तुम्ही स्वतःची तब्येतसुद्धा सांभाळायला विसरताय. मग आजारी पडणार नाही तर काय होईल? तुम्ही जा आणि आराम करा, सगळं मी सांभाळते. नंदिता अवाक झाली. पहिल्यांदाच तिला वाटलं की कुणी तिची खरंच काळजी घेत आहे. ती हळूहळू आपल्या खोलीत गेली. सकाळचे अकरा वाजले. दिव्याला झोपेतून जाग आली. डोळे चोळत ती बाहेर आली आणि इकडे तिकडे पाहू लागली. कदाचित नंदिताला शोधत होती. तिला नंदिता दिसली नाही. समोर मुक्ता होती. ती चिडक्या आवाजात म्हणाली, मुक्ता, माझ्यासाठी एक कप कडक चहा बनव, आलं घालून. माझं डोकं खूप जड झालंय. आणि हो, पिहूचे कपडे पण धुवून टाक. मुक्ताने एक क्षणही वाया न घालवता पटकन उत्तर दिलं, पिहूची सुसू आणि पोटीचे कपडे मी धुवू शकत नाही. तुमची मुलगी आहे तर ती जबाबदारी तुमची आहे. आणि जर तुमचं एवढंच डोकं दुखत असेल तर इथून पुढे रात्रीच्या दोन वाजेपर्यंत टी व्ही बघण्याऐवजी तुमची झोप पूर्ण करा. आणि राहिली कडक चहा बनवण्याची गोष्ट, तर तो तुम्ही बनवू शकता. मला अजून भरपूर कामं आहेत. एवढं बोलून मुक्ता स्वयंपाकघरात निघून गेली. मुक्ताचं बोलणं ऐकून दिव्याच्या पायाखालची जमीनच सरकली. नंदिता वहिनींनी आजपर्यंत मला कधीच उलट उत्तर दिलं नाही आणि ही माझ्यासमोर तोंड उघडत आहे. दिव्याचा चेहरा रागाने लाल झाला. आपलं बोलणं संपवून मुक्ताने जवळच असलेला पाण्याचा ग्लास घेतला आणि नंदितासाठी औषध घेऊन तिच्या खोलीत गेली. तेव्हा नंदिता म्हणाली, काय झालं? काही त्रास आहे का?